प्रदूषण, पाण्याचे प्रदूषण. मोठमोठ्या शहरांमध्ये नद्यांच्या जी काही पात्र असतात त्याच्यामध्ये आज शहरीकरणामुळं वस्ती वाढत चालली आहे. त्याच्यामुळं जे काही सांडपाणी रोज प्रत्येक घरातनं बाहेर पडतं ड्रेनेजच्याद्वारे, त्याच्या सगळ्या पाईपलाईन या नदीच्या पात्रात जाऊन ओपन होतात, असंही दृश्य दिसू लागलेलं आहे. म्हणजे सांडपाण्यावर प्रक्रिया न करता नदीच्या पात्रामध्ये हे पाणी मिक्स होतं. यथावकाश ते वाहत वाहत एखाद्या जवळच्या गावाच्या धरणामध्ये ते पाणी साठतं आणि त्या धरणातून जर पिण्याच्या पाण्याचा पुरवठा कोणत्या गावाला केला जात असावा आणि जर मग त्याच्यामध्ये योग्य प्रकारे तुरटी, क्लोरीन हे जलशुद्धीकरण केंद्रात मिसळलं नाही गेलं तर नॅचरली प्रदूषित पाणी पिल्यामुळं त्या त्या गावात लोकांचे आजार वाढू लागलेले आहेत. आता या नद्या प्रदूषित होणं, लोकसंख्या वाढत जाणार आहे, शहरीकरण वाढत जाणार आहे, मोठमोठ्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, दोन कोटीला घेतलेला फ्लॅट आणि नंतर पाण्यासाठी सुरू असलेली वणवण, हे चित्र आता सध्या पुण्यात सुद्धा दिसू लागलेलं आहे. पुण्याच्या आसपास पंधरा वीस किलोमीटर अशा परिघामध्ये दीड दीड दोन दोन कोटला दहा वर्षापूर्वी फ्लॅट घेतलेले आज पाण्यासाठी वणवण करतायत. कॉन्ट्रीब्युशन करून टँकर मागवावा लागतो. ही अवस्था अधिकाधिक बिकट होत जाणारच आहे, यात काही वाद नाही. मग आता आपल्याला ह्या नद्यांचं प्रदूषण रोखता येणार नाही का? पूर्ण भारत देशामध्ये आपल्या चारशे नद्या आहेत. आरवरी नावाची यदी नदी राजस्थानमधली सगळ्यात लहान नदी, जिची लांबी फॉर्टी फाय किलोमीटर्स आहे. या आरवरी नावाच्या नदीबद्दल एक खासियत आहे. साठ वर्ष ही नदी कोरडी होती आणि साठ वर्षांनी तिच्यामध्ये पुन्हा एकदा झरे सुरू झाले आणि ती वाहू लागली.
आता ह्या सगळ्या चारशे नद्या, त्यापैकी साधारणतः तीस पस्तीस मोठ्या नद्या असाव्यात, पण ज्या ठिकाणाहून या नद्या समुद्राला मिळतात त्या ठिकाणी अनेक प्रकारचे प्लास्टिक, इतर काही गार्बेज हे त्या प्रवाहाबरोबर समुद्रापर्यंत जाऊन पोहोचतं. आणि जर त्याच्यामध्ये प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणात सगळा कचरा जात असेल नदीद्वारे त्या समुद्रात, तर त्याचा विपरीत परिणाम समुद्रातील जलचरांवर होऊ लागला आहे. मग त्यामध्ये मासे खाणारे खवय्ये जे आहेत त्यांच्या पोटामध्ये त्या माशांच्याद्वारे त्यांच्या अंगातलं प्लास्टिक ह्या माणसाच्या शरीरात प्रवेश करायला लागले. मग नदीमध्ये पण प्लास्टिक, नॅचरली नदीचं पाणी धरणात साठवून आपण प्यायला वापरतो, जलशुद्धीकरण केंद्रातनं पण ते येतं, पण ते इतके नॅनो पार्टिकल्स आहेत प्लास्टिकचे की ते तुम्हाला शुद्ध केलेल्या पाण्यातनं सुद्धा येतात. म्हणजे प्यायचं पाणी प्यालो तरी पोटात प्लास्टिक जाते. सगळीकडं मॉडर्नायझेशन झालेलं आहे. किचनमध्ये मायक्रोवेव्ह ओव्हन आलेत, प्लास्टिकच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक केला जातो. गरम केल्यानंतर प्लास्टिकचे नॅनोकण त्या अन्नात नक्की जातात. मध्यंतरी मी एक व्हिडिओ बनवला होता की प्लास्टिकच्या कपमध्ये चहा कोणी जरी रोज पाजत असेल तर तुम्ही तो नको म्हणायला शिका, कारण गरम चहा जेव्हा प्लास्टिकच्या आपण ग्लासमध्ये ओततो तो चहा पिऊन होईपर्यंत बरेच नॅनो पार्टिकल्स, कण बारीक बारीक प्लास्टिकचे तुमच्या पोटात जात आहेत. अलीकडेच या सगळ्या प्रदूषणावरती इलाज काय करायचा म्हणून इंडोनेशियासारख्या छोट्या देशांनी सुद्धा हा प्रोसेस अवलंबला आहे. ज्या ठिकाणी नदी समुद्राला येऊन मिळणार आहे असे स्पॉट तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत असतात. आता हा जिओलॉजिकल सर्वे जर केला तर असे सगळे स्पॉट हुडकणं आजकालची मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरून काही फारसं अवघड काम नाही आहे. जिथे या नद्या समुद्राला जाऊन मिळतात, म्हणजे जिथून हा कचरा समुद्रात जाऊ शकतो अशा सगळ्या स्पॉटवरती हे सगळं जे काही क केर कचरा चाललाय समुद्रात नदीच्याद्वारे वाहत नेला जातोय, तो एक जाळी टाकून व्यवस्थित एका मशिनरीद्वारे अडवला जातो.
क्रेनद्वारे बाहेर काढला जातो, ट्रकच्या ट्रक भरून तो दुसरीकडे डंप केला जातो. अतिशय चांगली मशिनरी आहे. आता इंडोनेशिया हा छोटा देश आहे, पण असा अनेक दहा ते बारा देशांनी याची सुरुवात केली आहे. आता भारत आपला विकसित राष्ट्र होणार वाटचाल सुरू आहे, पण आत्तापासून या मशिनरीसाठी जर खर्च केला आणि भले आपल्या मोठमोठ्या नद्या जिथं समुद्राला मिळतात तिथे जरी पाणी अडवायला, हा कचरा अडवायला सुरुवात केली जाळ्या टाकून, तरी आपल्याला बऱ्यापैकी यश मिळू शकतं. बऱ्यापैकी आपण हे नॅनो पार्टिकल्स प्लास्टिकचे समुद्रात जाण्यापासून, प्लास्टिक कचरा समुद्रात जाऊन या नॅनो पार्टिकल्सद्वारे अन्नातून येणं, माशांच्याद्वारे येणं आणि पाणी प्रदूषित होणं, ह्या गोष्टी आपण वाचवू शकतो नक्की. विकसित राष्ट्र होण्याच्या मार्गावर जेव्हा आपण दोन हजार सत्तेचाळीस हे टार्गेट धरतो, तेव्हा दोन हजार तीसपर्यंत आपण जलप्रदूषित होणं याची टक्केवारी कमी करूयात अशी एखादी अनाऊन्समेंट करून त्याच्यासाठी बजेटरी प्रोव्हिजन्स जर केल्या तर मला वाटतं नक्कीच लोकांच्या हिताचं काम होईल. कारण हा प्लास्टिकचा भस्मासूर अनंत रोगांना आमंत्रित करू लागला आहे. जनसामान्यांना पोटाच्या तक्रारी वाढल्यात, हॉस्पिटल्समध्ये कॅन्सरचे पेशंट वाढलेत, अनंत प्रकारच्या व्याधी या प्लास्टिकमुळं होतात. आता नुकताच एक सर्वे केला गेला, दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस मृत व्यक्तींच्या मेंदूवरती सर्वे केला आहे. आता खरं तर हा सर्वे झाला कसा, कोणत्या कोणत्या मृत व्यक्तींवर केला, कोणत्या नातेवाईकांनी तसा तो परमिशन दिली वगैरे, हा भाग आता जास्त खोलात न जाता आपण ती जुजबी माहिती गृहीत धरूयात. आणि त्यांच्या असं निदर्शनास आलंय की या मृत व्यक्तींच्या मेंदूमध्ये नॅनो पार्टिकल्सचं प्रमाण वाढत गेलेलं आढळलं दोन हजार सोळापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत. म्हणजेच आता ह्या प्लास्टिकच्या कणांनी माणसाच्या मेंदूलासुद्धा व्यापणं सुरू झालेलं आहे. अर्थात मेंदूवरती जर असे काही प्लास्टिकचे कण जमा होऊ लागले मेंदूमध्ये, तर नक्कीच माणसाच्या स्मरणशक्तीवर, आकलनशक्तीवर आणि एकंदरीतच त्याच्या सगळ्या हालचालींवर परिणाम होऊ शकतो. कारण मेंदूचं ऑपरेशन हे किती जिकिरीचं असतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यातून आता हे नॅनो प्लास्टिकचे कण जाऊन त्याचा जर थर साठला तर तो काढणं कदापिही शक्य नाही, कारण ते कणच इतके सूक्ष्म आहेत, ते गर्दी करणार आणि नंतर तुमच्या मेंदूला हळूहळू हानी पोचणार.
माणसं स्मरणशक्ती कमी कमी होत गेली अशी दिसतील, स्मृतिभ्रंश झालेली माणसं दिसतील, असे पेशंट वाढत जातील, अशी धोक्याची घंटा वाजू लागलेली आहे. म्हणजेच या जलप्रदूषणामुळं आणि प्लॅस्टिकच्या अतिवापरामुळं सगळं मानवी जीवन हळूहळू धोक्यात येत आहे. थोडक्यात हा विघटन न होणारा पदार्थ जो आहे प्लास्टिक, त्याच्यामुळं पूर्ण पृथ्वीग्रहाला धोका आहे. तर मग असं हे समुद्रात वाहून जाणारं प्लास्टिक, प्लास्टिकचा कचरा हा कुठेतरी रिसायकलिंगला वापरता यावा अशा पद्धतीने आपली काहीतरी मॅनेजमेंट हवी आहे. म्हणूनच शासनाच्या दरबारी नम्र विनंती करेन मी, जी काही मशिनरी दहा बारा देशांनी ज्याचा वापर सुरू केला आहे त्या मशिनरीसाठी जसं आपण डिफेन्सचे काही आपण प्लेन्स, पाणबुड्या या खरेदीसाठी आपण मागंपुढं बघत नाही, तसंच हा मानवी जीवनासाठी आवश्यक भाग म्हणून आपल्या देशातल्या नागरिकांची सुरक्षा, आपल्या देशातील नागरिकांचं आरोग्य हे जर धोक्यात येत असेल तर त्यासाठी पैसा खर्च झाला तरी चालेल असे विचार करून अशा पद्धतीची मशिनरी आणून आपल्याकडच्या या चारशे नद्यांमुळं होणारं सगळं प्रदूषण आणि या प्रदूषित नद्या स्वच्छ करण्याचं काम जर ती मशिनरीद्वारे होणार असेल, वाहत जाणारा प्लास्टिक कचरा समुद्रात जाण्यापासून वाचणार असेल तर नक्कीच चांगली मशिनरी आहे. ही खरेदी करण्यासाठी शासन दरबारी हालचाली झाल्या पाहिजेत असं निक्षून मला विनंती करावीशी वाटते. मित्रांनो, प्लास्टिकचा भस्मासूर होतं काय की आपल्या एखाद्या कुटुंबातल्या व्यक्तीला जोपर्यंत त्रास होत नाही तोपर्यंत जागं व्हायचंच नाही, ही एक आपली मानवी प्रवृत्ती झाली आहे. कोणत्याही प्रकारची आग माझ्या उंबऱ्यापर्यंत अजून पोचली नाही ना, मग जाऊ दे, मग निवांत राहू, काही देणं घेणं नाही आपल्याला समाजाशी. ही जी घाणेरडी प्रवृत्ती सगळ्या माणसांच्या मनामध्ये आहे ना, आणि मग मी फक्त किती कसा बिझी असतो, मला किती मोठ्या प्रापंचिक जबाबदाऱ्या आहेत, मला बिलकुल वेळ नाही माझ्या कामधंद्यातनं, असा काहीतरी भपका करायचा आणि कोणत्याही सामाजिक विषयामध्ये सहभाग नोंदवायचाच नाही, ही एक प्रवृत्ती झाली आहे. मी बरा आणि माझं आयुष्य बरं. पण इतकं जर संकुचित स्वतःसाठी जगण्याचं जर तुम्ही ठरवलं असेल तर मग तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुम्हाला नक्कीच काही धोका नाही आहे. म्हणजे तुम्हाला पुढच्या पिढ्यांचा काहीच विचार डोक्यात येत नाही, इतकी तुमची मनं संकुचित झाली आहेत. आपल्या पोराबाळांचा विचार येत नाही, त्यांच्या पोराबाळांना काय मिळेल की नाही, का सगळं प्रदूषितच सगळं त्यांना वातावरण मिळणार आहे, ते नीट श्वास तरी घेऊ शकतील का नाही, का ऑक्सिजनचा सिलेंडर पाठीला अडकून त्यांना शाळा कॉलेजमध्ये जावं लागेल का, असे सुद्धा धोके तुमच्या मनामध्ये जर येत नसतील तर मग तुम्ही खूपच आत्मकेंद्रित माणसं आहात असंच म्हणावं लागेल.
आशा करतो मित्रांनो की या प्लास्टिकच्या भस्मासूर जो चालू आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येकाने थोडा सहभाग नोंदवून प्लास्टिक कसं कमीत कमी वापरता येईल याच्याकडे आपण लक्ष देऊया. पाणी पिण्याच्या बाटल्या प्लास्टिकच्या असतील तर त्या रिप्लेस करूया, स्टीलच्या बाटल्या वापरूया, कारण त्या पाण्यातनं सुद्धा अगदी मायक्रो मायक्रो प्लास्टिकचे कण तुमच्या पाण्यासोबत पोटात जातात, जाऊ शकतात, हे आपलं सायंटिफिकली सिद्ध झालेलं आहे. म्हणजेच आपण स्वतःहून जर संकटं काही ओढवून घेत असूत या प्लास्टिकच्या वापराने तर ती संकटं आपल्या कुटुंबावर येणार नाहीत, याच्यासाठी आपल्याला प्लास्टिकचा वापर कमी केलाच पाहिजे. आता सरकारने काही प्लास्टिकच्या पिशव्यांवर बंदी घातली आहे, कापडी पिशव्यांची. काही राज्यांमध्ये मस्तपैकी ए टी एम्स म्हणजे पिशवी पाच रुपये टाकले की तुम्हाला पिशवी बाहेर येते कापडी, अशीही काही मशीन्स ती लॉन्च केली आहेत. अशी मशिनरी जिथं जिथं म्हणून बसवली जाते त्याचं अनुकरण प्रत्येक राज्याने करण्यास काही हरकत नाही आहे, जेणेकरून सामान्य माणसाला ती पण सवय लागेल. घरनं तो कापडी पिशवी घेऊन बाहेर पडेल. आता प्रत्येकाकडे वाहन आहे, प्रत्येक वाहनाला डिकी आहे, प्रत्येक माणूस बाहेर जाताना बॅग नेतो, पण खूप कमी लोकांच्या डोक्यात हा विषय येतो की बाबा आपल्या बॅगेत एखादी पिशवी असावी. तरी बऱ्यापैकी हे पर्सेंटेज आता वाढलेलं आहे. बरीच लोकं बॅगेत आपल्या एक कापडी पिशवी घेऊन बाहेर पडतात, ऑफिसला जाता येता जे काही घ्यायचं ते त्या पिशव्यांमध्ये घेतात. म्हणजे कॅरी बॅगचा हा ट्रेंड हळूहळू कमी होत चालला आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. पण प्लास्टिकच्या बाटल्या छोट्या छोट्या, त्यानंतर कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या, हा सगळा कचरा त्या नदीमध्ये जातो. नदीमधनं कधीकधी त्या ड्रेनेजमध्ये ते अडकतात प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे, आणि ड्रेनेज तुंबली जातात. पर्टिक्युलरली रेल्वे रेल्वे स्टेशनवरची जी ड्रेनेज आहेत तिथं ज्या ज्या ठिकाणी स्वीपर लोकांची संख्या कमी आहे त्या ठिकाणी रेल्वेचे ड्रेनेज तुंबतात, त्या प्लास्टिकच्या बाटल्या जाऊन तुंबतात, असंही आढळून आलं आहे. त्यामुळं जलप्रदूषण कसं रोखता येईल, सांडपाण्यावर प्रक्रिया केल्याशिवाय ते नदीच्या पात्रात कसं मिसळणार नाही याच्याकडं पण आपल्याला नक्की लक्ष द्यावं लागेल.